माझ्या ऑफिसच्या मित्राने मला गाईड केलं आणि बुडापेस्टमधलं लोकल ट्रान्सपोर्ट कसं वापरायचं ते सगळं सांगितलं. त्याने सांगितलेल्या सगळ्या गोष्टी मी लक्षात ठेवल्या आणि आता बघूया आपण की मी एकटा ऑफिसला कसा गेलो. हां, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की माझं ऑफिस हॉटेलपासून मी ऑफिसला कसं जात होते. बाहेर खूप जास्त थंडी नाही आहे. काल परवा 2 दिवसापासून थोडा थोडा रिमझिम पाऊस चालू आहे आणि त्या पावसामुळे ॲक्च्युली वातावरण बऱ्यापैकी थोडंसं गरम झालेलं आहे. म्हणजे ही थंडी आपल्याला आपल्या इकडच्या थंडीसारखी वाटते जनरली. ओके, लोक खूप डिसिप्लिन फॉलो करतात इथे आणि चालणाऱ्या लोकांसाठी तर खूपच जास्त लोकांमध्ये काय म्हणतील त्याला सहानुभूती असते. हे बघा, हे जनरली वॉकिंग स्ट्रीट आहे आणि साधारणतः 5 मिनिटाचं वॉकिंग मला करावं लागतं. हे आपल्याकडे जसे स्टॉपचे नावं दिलेले असतात तसे इथे पण काही नावं आहेत. या स्टॉपचं नाव आहे डायका गॅबॉर UTCA आणि मला जायचं आहे ॲक्च्युली केलेनफोल्ड स्टेशनवरती. इथे तुम्ही बघू शकता, हे केलेनफोल्ड स्टेशन आहे. 108E नावाची बस तिथे जाते आणि दुसरीकडे इथे पण एक बस आहे जी 154 आहे, ती पण केलेनफोल्ड स्टेशनला जाते. या दोन बसची मी वाट इथे बघू शकतोय. ही 140E बस आहे. इकडून साधारणतः बस येईल आणि त्या बसमध्ये दोन प्रकारच्या बस असतात इथे. एक फ्रंट डोअर बोर्डिंग आणि कुठल्याही डोअरवरतून बोर्डिंग करू शकतो अशी. फ्रंट डोअर बोर्डिंग असेल तर त्याच्यावरती मेनली लिहिलेलं असतं की फ्रंट डोअर बोर्डिंग आहे. इथे जर तुम्ही बघितलं, या बोर्डवरती इलेक्ट्रॉनिक बोर्ड लागलेला आहे इथे. क्लिअर दिसतंय की नाही माहीत नाही. हां, थोडंसं झूम करून बघतो. तर इथे या बोर्डवरती त्या बसचा टाइम दिलेला असतो की किती मिनिटात ती बस येणार आहे. आता 139, 108. आता नेक्स्ट बस 108 आहे जी 8 मिनिटात येऊ शकते. आता बघूया आपण ती 108 बस येते का नाही. थंडी जरा जास्त वाजायला लागली म्हणून मी कानटोपी घालून घेतली. ॲक्च्युली कानटोपी नाही, ती कानपट्टा आहे, पण म्हटलं यार घालून घेऊया कारण थंडी जरा वाढलेली वाटते. गाड्यांची हवा जास्त आहे, त्याच्यामुळे थंडीचं प्रमाण थोडं जास्त जाणवत आहे. आता दोन बस आलेल्या दिसत आहेत. 108E, okay, ही 108E बस आलेली आहे. आता या बसमध्ये आपल्याला बसायचं आहे. ओके.
लोकल ट्रान्सपोर्ट जे बुडापेस्टमध्ये आहे ते खूप चांगलं आहे. मेट्रो, ट्रॅम, रेल्वे या तिघींचा पास, पूर्ण महिन्याभराचा पास मला मिळाला. त्याची किंमत साधारणतः 2000 रुपये आहे. तो 2000 रुपयामध्ये मी पूर्ण महिनाभर प्रवास करू शकतो, किती पण वेळा, अनलिमिटेड. चला, आता माझा स्टॉप आला आहे, मी इथे उतरतो. हे मी इथे उतरलो आहे आता आणि हे केलेनफोल्ड स्टेशन आहे. त्याच्यामध्ये ही बस तुम्ही बघू शकता किती मोठी बस होती. इथून तर ती एवढी लांब बस अशी आहे, जेणेकरून एक रेल्वेचा डब्बाच आहे पूर्णपणे. आता आपण जाऊया, प्रयत्न करतो. हे इथलं एक छानसं बेकरी शॉप आहे, इथलं एक फेमस बेकरी शॉप आणि या शॉपमध्ये लोक लाईन लावून उभे असतात. आता आपण या ठिकाणावरतून चाललेलो आहे, पण आता बघूया. सगळे लोक माझ्याकडे बघतायत ॲक्च्युली. मला त्याच्यामुळे थोडीशी भीती पण वाटते की इथं व्हिडिओ रेकॉर्ड करायला अलाउड आहे का नाही आहे, पण बघूया. ॲक्च्युली ट्रेन तिकिटिंग स्टेशन आहे. इथे आपल्याला ट्रेनचे तिकीट्स मिळतात. इथून वेगवेगळ्या ठिकाणी जायला रस्ता आहे, म्हणजे इकडे पण एक ट्रेन जाऊ शकते, इकडे पण जाऊ शकते आणि आपण असं स्ट्रेट पण जाऊ शकतो. हे वेगवेगळे अंडरग्राऊंड ट्रेन्सचा रस्ता आहे. इथून ट्रेन पूर्णपणे खाली जाते. ओके, सँटा क्लॉज पण दिसतोय मला, पण बघूया. इकडे जनरली लोक राईट साईड फॉलो करतात. जसं आपल्याकडे लेफ्ट साईडने आपण जाण्याचा रस्ता असतो, म्हणजे तसं इकडे सगळे लोक राईट साईडने जाण्याचा रस्ता असतो. गाड्यासुद्धा राईट साईडने चालतात. लेफ्ट हँड ड्राईव्ह असते, पण साईड त्यांची राईट असते. हे थोडंसं उलटं आहे. तर हे स्टेशन थोडंसं संपत आलेलं आहे. जवळजवळ 2 ते 3 मिनिटाचं वॉकिंग आणि इथून जो समोर स्टेअर्स दिसत आहे तिथून मला एक्झिट करायचं आहे.
ही माझी ट्रॅम मला दिसते, पण मला नाही वाटत मी तिला पकडू शकेल. पण गेली तरी चालेल, कारण इथे दर 5 मिनिटांनी दुसरी ट्रॅम येते. त्याच्यामुळं मी ही ट्रॅम सोडून देतो, जेणेकरून थोडा वेळ मला अजून व्हिडिओ रेकॉर्ड करता येईल. इथे तुम्ही बघू शकतात, जसा त्रास पुण्यामध्ये आहे कबुतरांचा, इथे तसाच त्रास आहे. हे सगळे कबूतर इथे सगळी घाण केलेली दिसते आणि इथे पण भरपूर सारे कबूतर झालेले आहेत. असं वाटतं की जगभरात कबुतरांचा त्रास होतोय. लकीली ही ट्रॅम मला पकडता आली, जेणेकरून त्या ट्रॅममध्ये बघू शकतो आपण इथून पुढचे 4 स्टॉप आहेत. 4 स्टॉप नंतर हे बघा, ही अशा पद्धतीने ट्रॅम येते. इथून पुढचे 4 स्टॉप नंतर मला खाली उतरायचं आहे. जसं मी म्हटलं की ट्रॅम पकडायची मला घाई नाही, कारण इकडून बघा लगेच दुसरी ट्रॅम पण आलेली आहे. म्हणजे ही जरी सुटली असती तरी पाठीमागे लगेच एक 2 ते 3 मिनिटाच्या गॅपने ही ट्रॅम मला पकडता आली असती. पण ठीक आहे, ही ट्रॅम पण थांबली होती. न धावपळ करता न घाई करता मला ही ट्रॅम पकडता आली. ट्रॅममध्ये त्यांनी ॲक्च्युली हीटर्स लावलेले आहेत. तुम्ही जर बघाल इथे खाली हे अशा पद्धतीचे हीटर्स आहेत. थंडीचे दिवस असल्यामुळे इथून जेव्हा ट्रॅम चालू होतो तेव्हा काही हीट जनरेट होते, आतमध्ये तेवढी थंडी जाणवत नाही. चला तर मग आता ह्या स्टॉपवरती आपण उतरूया. तिथून पुढचा प्रवास पुढच्या व्हिडिओमध्ये. ट्रॅममध्ये उतरल्यानंतर मला थोडंसं पायी पायी चालावं लागणार आहे. पायी चालत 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 आता पुढचा व्हिडिओ. इथून तुम्ही बघू शकता की समोरची बिल्डिंगमध्ये मला जायचं आहे. TCS हा इथला एक लँडमार्क आहे. TCSचं खूप मोठं ऑफिस आहे इथे. येस, आता हे ग्रीन झालं होतं म्हणून आपण इथे आलो. आता सेम पुढे चालत चालत मला पुढचा साईड वॉक क्रॉस करायचा आहे. क्रॉस वे म्हणता याला. आणि हे इथे हे पण ग्रीन आहे, त्याच्यामुळं मी आता इथे क्रॉस करू शकतो.
ॲलीज UTCA हे या एरियाचं नाव आहे. Thank you. माझ्यासाठी गाडी थांबली तिथे. म्हणजे असं म्हटलं की लहान रस्त्यावर चालणाऱ्या लोकांसाठी खूप रिस्पेक्ट आहे इथे आणि प्रत्येक गाडी तिथे थांबते. आपण आपल्याला लक्ष ठेवणं गरजेचं आहे. प्रत्येकजण असं फॉलो करेल की नाही माहीत नाही. ठीक आहे, तर टोटल 16 ते 20 मिनटं लागले मला ऑफिसला पोचायला. वेटिंग टाईम पण जास्त होता. बस येण्यासाठी जवळजवळ मला 5 मिनटं वाट बघावी लागली. आणि ही आहे ऑफिसची बिल्डिंग. ठीक आहे, आता इथून पुढचा व्हिडिओ नाही काढू शकत मी, बाकीचा व्हिडिओ मी नंतर काढेल. ऑफिस.